नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. धामणी ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंच सौ शीतल संदीप पाटील यांचा पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्याकडून जाहीर सत्कार. धामणी ग्रामपंचायतीच्या सरपंच निवडीनंतर सौ शीतल पाटील यांनी पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांची मरळी दौलतनगर येथे ग्रामस्थांसोबत जाऊन भेट घेतली. यावेळी पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी एक युवा, सुशिक्षित, कर्तव्यदक्ष महिला सरपंच म्हणून सौ शीतल पाटील यांचे तोंड भरून कौतुक केले आणि त्यांचा जाहीर सत्कार केला. आपल्याला धामणी गावातील विकास कामासाठी निधी कमी पडून देणार नाही, अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. आपण खूप चांगले कार्य करत आहात, आपल्या नेतृत्वाखाली असेच चांगली कामे करत राहा, अशा शब्दात युवा नेते विशाल पवार भैया यांचे कौतुक नामदार साहेबांनी केले. यावेळी धामणी गावातून आलेल्या ग्रामस्थांमध्ये धामणी विकास सेवा सोसायटीचे नवनिर्वाचित चेअरमन शिवाजी सावंत यांचा पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच शीतल पाटील यांच्यासोबत त्यांचे पती संदीप पाटील, मनीषा सावंत, बाबुराव सावंत अण्णा, माजी सरपंच रखमाजी नेर्लेकर, बबन सावंत, ज्ञानदेव पाटील, मारुती बोरगे, रघुनाथ जाधव, विठ्ठल सावंत, विकास सावंत, माजी सावंत, सुरेश सवादेकर, गोविंद पाटील, वसंत जाधव व अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. स्पंदन एक्सप्रेससाठी प्रतिनिधी अंकुश सावंत, धामणी.